नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलाय. त्यात पाहायला मिळतंय की सायली जी असते ती आता अर्जुनला म्हणते की तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तर आता सायली अर्जुनमध्ये मोठं भांडण झालेलं असतं. अर्जुन म्हणतो की मी जे काही केलं असं मी ताईच्या भल्यासाठीच केलंय. तसंही तुला ते सांगून काही सिद्ध होणारच नव्हतं, त्यामुळे मी तुला काही सांगितलंच नाही. तर या प्रकरणामुळे सायली अर्जुन एकमेकांवर खूप चिडलेले असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते की अर्जुन, तुझा हेतू चांगला होता पण तुझी पद्धत चुकली. म्हणजेच अर्जुन हे सत्य लपवल्यामुळे सगळेच त्याच्यावर खूप नाराज झालेले असतात. अर्जुन खाली आता सगळ्यांशी बोलायला येतो, त्यावेळेस सुद्धा सायली त्याला इग्नोर करून तिथून निघून जाते. त्याचवेळी आता सायलीबद्दल आता अर्जुनला आणखी राग वाढू लागतो. तो सगळ्यांना सांगतो की जर मी अगोदर तुम्हा लोकांना सत्य सांगितलं असतं तर अस्मिता ताईने केव्हाच मोठा धक्का बस घेतला असता. तिची तब्येत खूप नाजूक होती म्हणून मी हे सत्य कोणालाही सांगितलं नाही आणि मीच मूर्ख होतो, सचिनवर विश्वास ठेवला की तो यापुढे असं काही करणार नाही, पण त्याने त्याचं अफेअर सुरूच ठेवलं. तर आता मला चांगलंच माहिती आहे यापुढे अस्मिताला या सगळ्या प्रकरणातून कसं बाहेर काढायचं. तर बघूया आता अर्जुनवर कोणी भरोसा ठेवतोय का.